ठाकरे गट युवा सेनेच्या वतीनं घेण्यात आलेल्या दीपावली किल्ला स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. यामध्ये विजेता तरुण मंडळ, स्वराज्याचे शिलेदार आणि संध्यामठ तरुण मंडळानं बाजी मारली आहे. या स्पर्धेत एकूण नव्वद किल्ल्यांचा समावेश होता. यावर्षी Kolhapur आतील अनेक मंडळांनी एकापेक्षा एक देखणे आणि सुबक किल्ले उभारले होते. ठाकरे गट युवा सेनेच्या वतीनं दिवाळीच्या निमित्तानं गेली सात वर्ष गडकोट किल्ले बांधणी स्पर्धा आयोजित केल्या जातात. यावर्षीच्या स्पर्धेत नव्वद मंडळांनी भाग घेतला होता. या स्पर्धेचा निकाल शुक्रवारी जाहीर झाला. त्यामध्ये रमणमळाजवळच्या पवारमळा इथल्या विजेता तरुण मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला, तर कदमवाडी इथल्या स्वराज्याचे शिलेदार आणि शिवाजी पेठेतील संध्यामठ तरुण मंडळानं अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला. उत्कृष्ट किल्ला मांडणीसाठी महिला गटात जाधववाडीतल्या हनुमान भक्त मंडळाच्या श्रावणी काळे तर पुरुष गटात शिवराजे किल्ले मंडळाच्या यशोवर्धन पवार यांनी क्रमांक पटकावला. स्पर्धेतून एकूण बारा विजेते घोषित करण्यात आले. या सर्व विजेत्यांना माजी खासदार विनायक राऊत, आमदार सुनील प्रभू, नितीन बानुगडे पाटील, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. कार्यक्रमाला संजय पवार, रविकिरण इंगवले, विजय देवणे, सुनील मोदी, विराज पाटील, सुमित मेळवंकी, अक्षय घाटगे, चैतन्य देशपांडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.